मित्रांनो, आपल्या कविता ताईचं झालंय आता खोबरं चिरून इकडं ठेवले चुलीवर मस्तपैकी कडे आणि आता बसले त्या इकडं. काय भाजायचं?
काय चिरून ठेवलंय की.
खोबरंच दिसतंय दिसतंय, बाकीचं काय आहे?
बाकीचं नीट करून ठेवलं ते पिशव्या बांधून शिरा ह्या.
तर इकडं आहेत बघा, त्या पिशवीत दिसते तर धन, खारा मसाला हे सगळं आहे. तर पलीकडे मटकीची डाळ आहे. अं, मुटक्या येसरात मटकीची डाळ पण टाकायची आहे का?
नाही वय.
बर.
डाळ टाकते ती काय? तुम्ही काय याद लावायला लागला?
तर चालू आहे बघा, आपल्याकडे तेल ओतलंय. आणि मित्रांनो, तुम्हाला मेन दाखवतो बघा, इकडं कविता चालू आहे भाजायला, तोपर्यंत आपल्या मुटक्या येसराई आपण कशी तयार केली बघा. ह्या गाई मिरच्याची अशी देठं काढून घेतलेली आहे ती आणि मिरच्या वाळू घातली त्या. तर तुम्ही म्हणसाल एवढे एवढ्या मिरच्या दिसते त्या, मिरच्या भरपूर आहेत त्या, वाळते त्या. आणि इकडं मसाले साहित्य भाजायला चालू केले. इथं घेतले हे बघा हळकुंड, तिथं मेथी, मोहरी आणि हे बघा आपला ही स्पेशल सौदा मसाला.
सगळं सगळं ह्यातच आहे बांधून. तेवढा एकच नाही.
स्पेशल सौदा मसाला म्हणजे आपण जेवढं तिखट बनवणार आहे किलोच्या प्रमाणे एक पुडा आहे ते.
हे बघा हे. त्यात अजून पुढं आहे बरं का मित्रांनो. हम्म. तर सगळं जर काढत बसली तर लय राडा उठल इथं.
तर
करणार आहे उद्या सहा किलोचा आणि परवा दिवशी सहा किलोचा, असं लागोपाठ तीन दिवस
मसाला आपलं करणार आहे.
हा.
तर आता कसं आहे, अं, पावसाळे दिवस येणार आहे तर तर पावसाळे दिवस यायच्या अगोदर पटापटा आपल्या काळ्या मुटक्या येसराला ऑर्डर करा. मस्तपैकी पावसाळ्या दिवसात झणझणीत आपल्या कुठल्याही भाजीला वापरावं, सगळ्या भाजीला चालतोय.
कुठल्या पण भाजीला वापरलं तर चालतंय, काय सुद्धा अडचण येत नाही.
तुमचे मटणच असावं असं नाही, जे खात नाही ते मांसाहार जे खात नाही ते त्यांनी आपली शेवग्याची भाजी असू द्या, बटाट्याची भाजी असू द्या, वांगा असू द्या, काय पण असू द्या, कुठल्याही भाजीला वापरा.
पनीर असू द्या तुमचं शेरशी टिक्की पनीर हे असं जास्त चालतं बहिणीनं. त्यामुळं तुम्ही कुठल्या जरी भाजीला वापरला आपला मुटका येसुर तरी आपल्या भाज्या चांगल्याच होणार आणि घटमुट होणार भाज्या.
भाज्या घटमुट होते त्याच हो. आणि एक नंबर क्वालिटी, चव पण आहे आणि टेस्ट बी आहे ना. आपलं जे मसाला वापरते ते त्या दादानी आपल्याला रिप्लाय पण दिले, तर भाज्या बनवून रिप्लाय दिले तर त्यांनी कुठलं खारा मसाला वापरला नाही.
नाही, त्यांनी जसं आपण सांगितलं तसं त्यांनी भाजी बनवली आणि त्यांनी सांगितलं पण.
आणि कशी कट येतोय आणि कशी तरी येते हे पण सगळं त्यांनी आपल्याला सांगितलंय. भाज्या बनवून आपल्याला त्यांनी दाखवले त्या, आपण जशा बनवत तशा सांगितले तशा बनवून सेम टू सेम आपल्याला त्यांनी भाज्या दाखवले त्या.
आ, बोकाड सुटलं, बोकाड बोकाड. जाय
तर हो का ही बोकाड.
ए दादू उठ, बोकाड सुटलंय, चल.
तर बघा आता हे पोरांना कामच लागलं, बोकाड वाट दिसेल तिकडे लागलं पळायला.
कुठं इथं शरदात कशी जाईल, कुठे जातंय जाऊन जाऊन गावलं <laughs> गेलं.
नाही नाही, गावलं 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 गावलं. आणि पोरांना बोकडा ऐकत नाही बघा तेव्हा. सोड सोड, शेळी पैसे जात लावली बोकडानं. ती शेळ्यातलं आहे तिथं शेळी पैसे जातंय र, कुठं जात नाही तिथनं.
अरे ती मोकळ्या शर्टातला हाय, आपल्या शर्टातनी कशी बांधायची सवय हाय तसं त्याला नाही रे, मोकळं हिंडलेलं हाय ती.
इकडं ओंकार दादू बघा, ती शेळी पण त्याला जवळ घेणार मारायला लागली आहे.
हा बघ कसं करावं कसं नाही, आता ह्या याडच झालं.
कशाच याड आहे.
तर ते आज नवं आणलंय बरं का मित्रांनो, नवं बोकड आणल्यामुळं ते तसं झालाय घोटाळा सगळा का नाही?
चालू आहे तर बघा इकडं हळकुंड भाजायला कसं हळकुंड मस्त बघी भाजले तर बघा. आणि ह्या कलर कसा चढलाय आणि हे डांगात वाटल्यावर एकदम पिवळी हळद होती बघा.
होय होय, तो मशीनला काय झालंय या एवढा सूर लावायला? हा हम्म असं आहे काय?
अहो सूर लावत नाही हो, फास्ट बोलायची तयारी करतोय. हां, कसं स्पीडमध्ये बोलायचं ते शिकतोय.
शिकताय काय?
हां,
तू मशीनला बोला येत नाही काय?
आम्हाला बोलाय येत नाही.
येत नाही. मित्रांनो कॉमेडी केली दाजीनं, दाजी.
हम्म. तर बघा इकडे भाजायचं चालू आहे. तर इकडे खोबरं चिरून घेतलंय. तुम्हाला मगाशी मसाले वगैरे सगळे दाखवले तर पण सगळं तुम्हाला जेवढं मसाला आहे किंवा काय काय भाजणार आहे एवढं सगळं दाखवता येत नाही. का दाखवता येत नाही?
हा
तोपर्यंत आपला व्हिडिओ पूर्ण होतोय, त्यामुळं दाखवता येत नाही.
<laughs>
कारण अजून धनं भाजायचं येतं, खोबरं भाजायचं येतं, मेथी मोहरी आहे.
तर तुम्ही माणसाला गोट्यात का भाजू नाही तर पावसानं तेव्हा एकदम मुलं चीत झालंय.
आणि तुम्हाला सांगतो गोटं गळल्यावर आपलं कसं झालंय तुम्हाला दाखवलं नव्हतं, फक्त पाऊस आलता एवढं सांगितलं होतं. तर हे एक गोटं गळून इथं पत्र्याचं पाणी पडून हे बघा असं उकाणलंय, सगळं एकदम वलगार आहे.
ए किती ना घे
आता असं बरं का एवढं भारी गोट्यात वाटतं या, आहे का नाही ग?
मग काय
कूलर लावले का त्याची एकदम गार झार आहे नुसतं.
झोपा की मग आता कूलर कूलर पाहिजे ह्यांना कूलर.
कूलर नको आहे आम्हाला, पण कूलर सारखं एकदम गार झार वातावरण आहे.
तिथं माझं कूलरच निघायला लागलं गे मित्रांनो, सावली आहे थोडी, आता येतयच बघा दहा अर्ध्या तासात आलंय आताशी.
तरी सावली आहे अजून कडीपत्त्याची. आणि तुला काय आता दोन चार वस्तू राहिले ते भाजायचे, तेवढं भाजून झालं की तुझं कामच झालं की.
तर दोन चार वस्तू आहेत त्या
हा, खोबरं आहे, धन आहे ना, मेथी मोहरी आहे, हळकुंड भाजून झालं आणि ती तमालपत्र न ती ही भाजायचं, मग झालं की.
त्यातनं मसाला काय बाय भाजायचा इथं लय असतं. तुम्हाला काय माहित आहे, नुसतं असं येत नसतं ती माणूस असंच म्हणतं. काय झालं झालं की आता धन खोबरं भाजलं झालं की.
काय झालं राहिलंय काय आता? मिरच्या पण इकडे हडकले ते लगेच आपल्या पोत्यात भरायच्या, गच्चा बांधायचा, डब्यात टाकायचं सगळं आणि डांगावर जायचं आणि कटा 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 कुटायचं.
ज्याला माहित नाही ते असंच म्हणतंय बघा.
आणि आपण जातोय पारंपरिक डांगावर बरं का, पाराच्या डांगावर जातोय, गिरणी फिरणी काय कुठून आणत नाही.
अगं मित्रांनो डंग आणायचा आहे पण त्याला भांडवल लागतंय, जरा भांडवल कमी आहे आपल्यापाशी. आता कसं तर तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं चालू केलंय, त्याला पण आडफाट काय ना काय येते. असू द्या, कसं असतंय देवाला वनवास आला मग आपण तर माणूस आहे.
प्रत्येकाच्या जीवनात भोग असते तो, ती भोगल्याशिवाय पर्याय नाही आणि सुट्टी पण नाही, त्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं नाही.
पर्याय हा
तुमची कविता ताई कसं आहे बरं का, कोणी काय कमेंट टाकली, कोण काय कमेंटद्वारे बोललं की कविता ताईच्या लागतं मनाला, मग कविता ताईला विचार करत बसती, जरा डिप्रेशनमध्ये गेल्यागत होती.
टेन्शन घेऊन मग काय तर जाती जावण काय
पण तसं करून चालत नसतं, कारण कसं आहे एक जण चांगलं म्हणणार, दहा जण चांगली म्हणणार आणि एक जण वाईट म्हणणारा असतोच.
ती सगळं आंब चांगलं असते तर
आणि कसं असतंय, गाडीला स्पीड लागलं की गतिरोधक हा असतोच.
होय होय तेवढं
तसं माणसाच्या जीवनात पण संघर्ष करायला लागलं आणि संघर्षातनं कुठंतरी यश मिळायला लागलं आणि यशाच्या पायरी चढायला लागलं की ब्रेक लावणारी बरीचशी अशी गाठ पडते ती.
गतिरोधकच आहे, पण नाही ब्रेक लागू द्यायचा,
पण ब्रेक अजिबात लागू देणार नाही, कोणाच्या सांगण्यानंतर अजिबात नाही. तुम्हाला काय कमेंट टाकायचं ते टाका, पण आता इथनं पुढं तुमच्या नावासकट आणि तुमच्या कमेंट केलेल्या सकट तुम्हाला प्रत्युत्तर देणार आहे, एवढं मात्र ठरवलं आहे. नाही म्हणायचं नको कशाला कोणाचं काय आपल्याला नाव घ्यायचं नाही, बोलून कोणाची घालवायची नाही. पण काय काय माणसं अशी आहेत ती की त्यांना काय नाहीच
लिमिटच कळ नाही तुमचं,
लिमिट कळना, ते ते पाक उपकाराची ना अपकाराची भाषा करायला लागली.
कुणी कुणावर केलं कुणी कुणावर नाही आम्हाला माहित.
तर तुम्ही आम्हाला उपकाराची भाषा शिकवू नका. रेल कंडिशन तुम्हाला माहिती नाही, तुम्ही नुसत्या ढगात गोळ्या अशा हाणत बसू नका.
जाऊ दे आता तुम्ही मला सांगत होता ना, आता तुम्ही का लागला उगा ही करायला? आपलं खोबरं कसं भाजले बघा, त्यांचं द्या इकडे सोडून,
नाही नाही आपण काय ते करत नाही. तर खोबरं आपलं बघा एक लेवल एक म्हणजे कलर कसा आहे बघा.
इकडं हळकुंड येतं बरं का बहिणीनं.
आणि खोबरं भाजायची टेक्निकल बी बघा बरं का. तुम्हाला मागल्या व्हिडिओमध्ये बी तिनं सांगितलं होतं, खोबरं आपण भाजून काढत नाही, तळून काढतोय.
हा सगळं काय असेल ते चांगलं मित्रांनो, चांगली क्वालिटीचं चांगलं वापरलं तर यात्राला आपल्या मुटक्या क्वालिटी येत असते, तसं पण करून शिना नुसतं चालत नसतं बहिणीनं.
तळूनच धन पण मोहरी मेथी. आणि बरेचसेच दादा ताय म्हणते तर की मुटक्या येसरात वरनं तेल ओतलं की पातळ होतं. हो दादा, पण तेल टाकायची गरज लागत नाही, आपला मुटक्या येसराची क्वालिटीच तशी आहे. आणि ती क्वालिटी कशामुळे येते हे आमचं सिक्रेट आहे, ते आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही.
त्यांना.
पण तुम्हाला बाकीचे सगळ्या फॉर्मॅलिटीज म्हणजे जे काय वस्तू आपण भाजतोय हे सगळं आपण दाखवतोय, काय काय मिसळतोय हे दाखवतोय, कुठल्या वस्तू किती प्रमाणात आहे त्या हे दाखवतोय. तर बघूया आता खारा मसाले एक बार.